नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. दोन दुचाकी एकामेकावर धडकल्याने झालेल्या भीषण अपघातात एक नवविवाहित तरुण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर धुळे महामार्गावरील एका हॉटेलमध्ये जेवण करून दुचाकी क्रमांक एम एच तेवीस बी डी चौतीस त्रेपन्न परत येत असताना बीडजवळ असलेल्या हॉटेल गुलमोहर समोर बार्शी नाक्याकडून पालीच्या दिशेने भरधाव जाणारी मोटरसायकल क्रमांक एम एच तेवीस बी एफ साठ शहाऐंशीची जोरात धडक झाली. या धडकेत सोहेल हारून कुरेशी, सोफियान जमील कुरेशी या दोघांसह समोरील दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले होते. अपघात झाल्याचे समजताच परिसरातील नागरिकांनी चौघांनाही बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र चौघांपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याने प्राथमिक उपचार बीड जिल्हा रुग्णालय येथे करून पुढील उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल केले असता यातील सोहेल हारून कुरेशी वय चोवीस राहणार कुरेशी मोहल्ला मोमीनपुरा बीड याची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी औरंगाबादकडे पाठवण्यात आले. मात्र औरंगाबादला पोहोचण्यापूर्वी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अपघातातील तिघांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच कुरेशी मोहल्लासह मोमीनपुरा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
नाही नाही, येड आहे का?
ते
बाई नाही माणसं.
इन्शुरन्स वाले का किती डबे आहेत ते ना?
आणि एकाची चुकी असणार आहे. टू व्हीलरला इतकं झालं बघ. टू व्हीलर.
गाडी नवी दिली. ते कामावर चाललो होतो रे.